नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते. प्रकरण चौथे, शूद्र आणि आर्य यांचा संघर्ष. पॉईंट 5चा उर्वरित भाग ऐकूयात पुढीलप्रमाणे. वर्ण हा शब्द ऋग्वेदात वापरला आहे, पण त्याचे निरनिराळ्या ठिकाणी निरनिराळे अर्थ होतात व त्यामुळे ऋग्वेदातील त्या शब्दाचा आपल्या संशोधनाला काही उपयोग नाही. तो शब्द हिंदी इराणी वाङ्मयात वापरला आहे का व असल्यास कोणत्या अर्थाने, याबद्दल आता विचार करूया. या मुद्द्याबद्दलची माहिती माझे मित्र दस्तूर वोड यांनी दिली आहे. हिंदी इराणी वाङ्मयाचे ते तज्ज्ञ आहेत. वर्ण हा शब्द झेंद अवेस्तामध्ये वापरला आहे, हे एक सुदैव होय, पण त्याचे रूपांतर वरण किंवा वरेण असे झेंद अवेस्तात आढळते. श्रद्धा, धार्मिक तत्व, धर्मपंथाबद्दलची आवडनिवड या अर्थाने तो शब्द झेंद अवेस्तात वापरला आहे. वरण किंवा वरेण हे शब्द वार या धातूपासून उत्पन्न झाले आहेत. वार यांचा अर्थ श्रद्धा बाळगणे, विश्वास ठेवणे असा आहे. वरण किंवा वरेण हे शब्द वारगाथामध्ये 6 वेळा वापरले आहेत. त्यांचा अर्थ श्रद्धा, धर्मपंथ किंवा धर्मश्रद्धा असा होतो. तो शब्द गाथा अथुनवैती यास्न हा 30 श्लोक 2 यात वापरलेला आहे. त्या श्लोकांचा अर्थ खालीलप्रमाणे आहे. मी जे श्रेष्ठतम सत्य जाहीर करीत आहे ते लक्षपूर्वक ऐका व त्याचे मनन करा. प्रकाशित झालेल्या मनाने तुम्ही आत्मचिंतन करा. प्रत्येक माणसाने स्वतःसाठी धर्मश्रद्धा शोधून घ्यावे. आम्ही जे शिकवित आहोत त्याबद्दल प्रत्येकाने व्यक्तिशः मृत्यूपूर्वी जागरूकता दाखवली पाहिजे. एखाद्या पुरुषाने अगर स्त्रीने आपल्या सत्सद्विवेक बुद्धीला आणि तर्कशक्तीला जी धर्मतत्वे पटतील त्या धर्मतत्वांना स्वतः निवडून काढावीत व ती नीटपणे पाळावीत, अशा आशयाचे उपदेश झरतुष्ट्र यांनी केले आहेत व ते उपदेश अनेक गाथांमध्ये ग्रंथित केले आहेत. अशा प्रसिद्ध उपदेशांपैकी वर सांगितलेला उपदेश एक आहे. सदर गाथेत वापरलेला शब्द अवर्णयनो विचिथाया असे आहेत. अवर्णयनो या शब्दाचा अर्थ धर्मश्रद्धा असा आहे. विचिथाया या शब्दाचा अर्थ तर्काला पटवून निवडलेला योग्य प्रकारची निवड करण्याची शक्ती असा आहे. वर्ण हा शब्द गाथा अहुनावैती यास्न हा 1:31 श्लोक 11 यातही वापरला आहे. या श्लोकात असलेला शब्द वर्णेंगे हा आहे. वरेण म्हणजे श्रद्धा. या शब्दाचे द्वितीयेचे अनेक वचन वर्णेंगे असे होते.
मनुष्याची उत्पत्ती कशी झाली याबद्दलचा सिद्धांत झरतुष्ट्र याने या श्लोकात मांडला आहे. मनुष्याच्या उत्पत्तीचे कार्य पूर्ण कसे झाले हे सांगितल्यानंतर झरतुष्ट्र याने या श्लोकाच्या शेवटच्या ओळीत असे म्हटले आहे की धर्मश्रद्धा स्वेच्छेने निवडून तिचे ग्रहण करण्याची शक्ती माणसाला दिली आहे. वर्ण हा शब्द गाथा उष्टवैती यास्न हा 45 श्लोक 9 यातही वापरला आहे. प्रत्यक्ष शब्द वरेण असा आहे. या श्लोकाच्या शेवटच्या ओळीत झरतुष्ट्र म्हणतो की दुष्टपणा म्हणजे दुष्ट जीभ दुष्ट हेतूने प्रेरित होऊन जर दुष्ट धर्मश्रद्धा एखाद्याने निवडली तर त्याची जीभ दुष्ट होते, म्हणजेच जिभेतून दुष्टपणा बाहेर पडतो. वर्ण हा शब्द गाथा उष्टवैती यास्न हा 45 श्लोक 2 यातही वापरला आहे. प्रत्यक्ष शब्द वरेण म्हणजे धर्मश्रद्धा असा आहे. बरे आणि वाईट म्हणजे काय याबद्दल झरतुष्ट्र यांचे तत्त्वज्ञान आणि मानवी दुहेरी घडण कशी झाली आहे याबद्दलचा याचा खुलासा या श्लोकात ग्रंथित केला. सुष्ट मनोवृत्ती आणि दुष्ट मनोवृत्ती यांचा परस्परांत संवाद चालला आहे याची माहिती या श्लोकात दिली आहे. त्या दोन मनोवृत्ती संवादात म्हणतात की विचार, बोलणे चालणे, बुद्धिमत्ता, धर्मश्रद्धा, कृती, सत्सद्विवेक बुद्धी, आत्मज्ञान यापैकी एकाही गोष्टीत आपण दोघींचे एकमत कधीच होत नाही. वर्ण हा शब्द स्पेतमैन्यू यास्न हा 48 श्लोक 4 यातही वापरला आहे. प्रत्यक्ष शब्द वर्णेंग म्हणजे धर्मश्रद्धा हा आहे. या श्लोकात झरतुष्ट्र म्हणतो, जो मनुष्य आपले मन जास्त शुद्ध व पवित्र ठेवील व कृतीने आणि वाचेने आपली सत्सद विवेक बुद्धी निर्मळ ठेवील अशा मनुष्याची धर्मश्रद्धा अशी असेल त्याप्रमाणे त्याची इच्छा राहील. वर्ण हा शब्द गाथा स्पेंत मैनू यास्न हा 49 श्लोक 3 यातही वापरला आहे. प्रत्यक्ष शब्द वरेनाई असा चतुर्थी विभक्तीला आहे, त्याचा अर्थ धर्म असा आहे. त्याच श्लोकात काईशाई हा शब्द धर्म, धर्मपंथ, धर्मबंधन या अर्थी वापरला आहे. वरेनाई आणि काईशाई हे दोन शब्द याच श्लोकात धर्म या अर्थाने वापरले आहेत. अहुरात काईशा म्हणजे अहुरी धर्म हा शब्द प्रयोग या श्लोकात आहे. यावरून असे स्पष्ट होते की काईशाई हा शब्द धर्म या अर्थाने वापरला आहे. काईशा याचे पहलवी भाषेत किश म्हणजे धर्म असे भाषांतर केले आहे. वेदिदाद हे पुस्तक अवेस्ता भाषेत लिहिले आहे. स्वच्छता पाळण्याबद्दल झरतुष्ट्राने जे नियम सांगितले आहेत ते या पुस्तकात ग्रंथित केले आहेत. या पुस्तकात अन्यो वरेण असे शब्द आढळतात. अन्यो म्हणजे दुसरा व वरेण म्हणजे धर्म असे या शब्दाचे अर्थ आहेत.
दुसऱ्या धर्मश्रद्धेचा माणूस म्हणजे अन्योवरेण असे या पुस्तकात म्हटले आहे. अन्योत्काईशा म्हणजे दुसऱ्या धर्माचा माणूस असे शब्द याच पुस्तकात आढळतात. बरे या धातूपासून अनेक रूपे घेतलेले शब्द गाथांमध्ये आढळतात. उदाहरणार्थ अहुनावैती गाथा यास्न हा 31 श्लोक 3 झरतुष्ट्र म्हणतो, याज्वंतो विस्पेंग वाऊराय. वाऊराय हे क्रियापद आहे. परमेश्वरावर श्रद्धा ठेवण्याबद्दल मी सर्व प्राणीमात्रांची मनधरणी करीन असा वाऊराय याचा अर्थ आहे. यास्न हा 28 श्लोक 5 यात वाऊरोई मैदी म्हणजे आपण श्रद्धा शक्यतोवर द्यावी या अर्थाने हे क्रियापद वापरले आहे. दुजवर्णैश हे एक वरेण याचे मनोरंजक रूप गाथा वहिष्ठेष्टिश यास्न हा 53 श्लोक 9 यात वापरलेले आढळते. ते साहित्य या अर्थाने तृतीयेचे अनेक वचन आहे. दुझ म्हणजे दुष्ट, खोटा आणि वेरणाई म्हणजे श्रद्धाळू. दुजवर्णेश या शब्दाचा अर्थ खोट्या किंवा दुष्ट धर्माचा अनुयायी अथवा खोटा किंवा दुष्ट श्रद्धावान माणूस असा होतो. यास्न हा 12 यात झरतुष्ट्राची धर्मश्रद्धेबद्दल काय प्रचिती होती हे सांगितले आहे. यास्न हा 12 याचा माझद यास्नो झरतुष्ट्रीश हा एक भाग आहे. याचा अर्थ झरतुष्ट्रप्रणीत धर्माची पूजा करणारा असा आहे. या भागात फ्रावरणे म्हणजे मी माझी धर्मश्रद्धा जाहीर करतो असा शब्द आढळतो. हा शब्दप्रयोग बहुतेक सर्व झरतुष्ट्रप्रणीत प्रार्थनेत आढळतो. यास्न 12मध्ये या वरेण हे एक दुसरे रूप आढळते. या म्हणजे जो आणि वरेण म्हणजे धर्म. या वरेण हे रूप यास्न 12मध्ये 9 वेळा वापरले आहे आणि ते प्रत्येक वेळी धर्म किंवा धर्मश्रद्धा या स्पष्ट अर्थाने वापरले आहे. वरेण आणि काईशा हे शब्द धर्म या अर्थाने एकत्रपणे वापरले आहेत. झरतुष्ट्र हे वर्णेमच काईशेमच याझ मैदे असा यास्न 16मध्ये मनोरंजक संदर्भ आढळतो. झरतुष्ट्राचा वरेण आणि काईशा यांची या संदर्भात पूजा केली आहे. समान अर्थाचे आणि परस्परावलंबी असे हे दोन शब्द या संदर्भात वापरले आहेत. झरतुष्ट्र याची श्रद्धा व धर्मभावना व्यक्त करण्याकरिता होय हे त्या शब्दाच्या उपयोगावरून दिसून येते. वरील संदर्भाचा अर्थ असा आहे की आम्ही झरतुष्ट्राच्या श्रद्धेची आणि धर्माची पूजा करतो. वर्ण या शब्दाचे उपयोग झेंद अवेस्तामध्ये कसे कसे केले आहेत याचे वर पुरावे दिले आहेत. एका विशिष्ट धर्माची पूजा करणारा वर्ग या अर्थाने वर्ण हा झेंद अवेस्तामध्ये वापरला आहे हे सदर संदर्भावरून स्पष्ट होते. रंग आणि अंगकांती सुचवण्याच्या हेतूनेच वर्ण हा शब्द झेंद अवेस्तामध्ये वापरला नाही हे ओघाने सिद्ध होते.
युरोपीय ग्रंथकारांनी आर्यवंश, दास, दस्यू इत्यादी संबंधी सिद्धांत मांडला व त्याला ब्राह्मण ग्रंथकारांनी शिरोधार्य मानले. त्या सिद्धांताचे सांगोपांग विवेचन वरील स्तंभात केले आहे. त्या विवेचनावरून जे निष्कर्ष निघतात त्यांचा सारांश खालीलप्रमाणे निघतो. 1. आर्यवंश अस्तित्वात होता याबद्दल वेदांमध्ये पुरावे मिळत नाहीत. 2. आर्यवंशीय लोकांनी हिंदुस्थानावर स्वारी केली व तेथील मूळचे रहिवासी दास व दस्यू यांना आर्यांनी जिंकले याबद्दल वेदात काही पुरावा मिळत नाही. 3. आर्य, दास व दस्यू यांच्यात वांशिक भेद होता हे दाखवणारा पुरावा वेदांमध्ये नाही. 4. आर्य रंगाने दास व दस्यू यांच्याहून निराळे होते असे दाखवणारा पुरावा वेदांमध्ये नाही.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.